माणूस स्वतःचं भविष्य ठरवतो. समाजासमोर हे सिद्ध करण्याची हिंमत फार कमी लोकांमध्ये असते, कारण यासाठी त्यांना अनेक सामाजिक अडथळे आणि आव्हानांना सामोरं जावं लागतं. अनेक अडचणींचा सामना करत कोल्हापूरचा विशाल हा यंदाचा मिस्टर गे इंडिया 2023 ठरला. तर दक्षिण आफ्रिकेमधील केपटाऊनमध्ये होणाऱ्या मिस्टर गे वर्ल्ड 2023 स्पर्धेत तो भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. मूळचा कोल्हापूर जिल्ह्यातला विशाल हा असून व्यवसायानं ग्रंथप्रकाशक आणि पुस्तक विक्रेता आहे. त्याने मिस्ट LGBTQ foundation आणि क्युरटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेड यांच्यातर्फे घेण्यात आलेल्या मिस्टर गे इंडिया 2023 या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. मला माझ्या कुटुंबाकडून आणि विशेषतः माझी बहीण आणि छोटी पुतणी यांच्याकडून मोठं प्रोत्साहन मिळालं. मात्र समाजामध्ये लैंगिक भेदभाव मोठ्या प्रमाणात केला जातो. लैंगिक अल्पसंख्याक म्हणजे समलिंगी अथवा तृतीयपंथी या लोकांकडे तुच्छतेनं पाहिलं जातं. अनेकदा कुटुंबीय आणि मित्रमंडळी देखील पाठिंबा देत नाही. अशा अनेक समस्या त्या लोकांना आहेत. आम्हाला सन्मान मिळावा, द्वेषभावना वाट्याला येऊ नये यासाठी आम्ही काम करतोय. आता मी दक्षिण आफ्रिकेतील मिस्टर गे वर्ल्डसाठी तयारी करतोय, असं देखील त्यांनी म्हटलं.
आपल्या समाजात जे लैंगिक अल्पसंख्या आहेत, जसं समलैंगिक स्त्री, समलैंगिक पुरुष, मध्यलिंगी व्यक्ती, पारलिंगी व्यक्ती ज्यांना आपण तृतीयपंथी म्हणतो, आम्हाला सगळ्यांना खूपच भेदभाव मिळतो. आम्ही हिंसाच्या बळी पडतो, आमच्यावर बलात्कार होतात, आमचे मर्डर होतात, we die by suicide. आणि ह्याच गोष्टींकडे लक्ष आकर्षित करण्याकरता, जेणेकरून समाजातही आमच्या प्रॉब्लेम्सबद्दल जागरूकता व्हावी, या हेतूनं मी ह्या कॉम्पिटिशनमध्ये पार्ट घेतलं होतं, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत जागरूकता व्हावी ह्या विषयाबद्दल. तयारी मी ऑलरेडी हा पेजंटच्या बरोबरच मिस्टर वर्ल्डची तयारी करायला सुरुवात केलेली आहे. साऊथ आफ्रिका कल्चरबद्दल जाणून घ्यायचं मी सुरुवात ऑलरेडी केलेली आहे. त्यांच्या LGBTIQची जी हिस्ट्री जी आहे, त्यांचा प्रोग्रेस कसा होता, ॲडव्हान्समेंट ऑफ LGBTIQ rights, म्हणजे समलैंगिक आणि इतर जे लैंगिक अल्पसंख्या आहेत त्यांच्या संघर्षाचा प्रवास तिथल्या लोकांचा कसा होता, त्याचा अभ्यास मी करायला सुरू केलेला आहे, जेणेकरून तिथं जाऊन पण तिथंही आपल्या लोकांचा संघर्ष तिथं शेअर करावा आणि सारे जणांनी मिळून आपण एकत्र येऊन सगळ्या देशांनी, अजूनही बरेच देश असे आहेत जिथं 70 देश एवढे आहेत की जिथं समलैंगिकता हा गुन्हा आहे.
या स्पर्धेत विविध राज्यातून 20 स्पर्धक सहभागी झाले होते. विविध फेऱ्या यशस्वी होत विशाल आणि अभिषेक हे अंतिम फेरीत दाखल झाले. दोघांनीही उत्तम सादरीकरण केलं. आपली सामाजिक जाणीव आणि समज दाखवत एकमेकांना चुरस दिली. विशालनं हा किताब जिंकला. यासह विशालला मिस्टर गे महाराष्ट्र आणि अभिषेक याला मिस्टर gay kerala हा किताब देऊन सन्मानित करण्यात आलं.
देशाच्या विविध भागातून आलेल्या स्पर्धकांनी आपली पार्श्वभूमी, अनुभव आणि आजवरचा प्रवास, प्रेरणा, अनेकांकडून मिळालेली मौल्यवान साथ आणि समुदायाला सन्मान देण्यासाठी जागृती करण्याचा विचार मांडत परीक्षक आणि उपस्थितांची मनं जिंकली. News 18 Marathi, Pune.